नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सफाई कामगारांच्या योगदानामुळे पुणे शहराचा स्वच्छ संरक्षण शहर स्पर्धेत राज्यात दुसरा तर देशात आठवा नंबर आला असून त्यांच्या पाठीशी शिवसेना असल्याचे प्रतिपादन शासन नियुक्त नगरसेवक शिवसेना पुणे जिल्हा उपप्रमुख अमरदादा घुले यांनी मांजरी बुद्रुक येथे बोलताना केले. देशपातळीवर सन दोन हजार चोवीस पंचवीस स्वच्छ संरक्षण या स्पर्धेमध्ये पुणे शहराचा स्वच्छ शहर स्पर्धेत राज्यात दुसरा तर देशात आठवा नंबर आला. या निमित्तानं जनसेवक अमरदादा घुले यांनी शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत मांजरी बुद्रुक महादेवनगर येथील आरोग्य कोठीवरील सर्व सफाई महिला पुरुष कामगारांना सॅनिटायझर, हँडग्लोव्ज, मास्क, साबण, गुलाबपुष्प, अल्पोआहार देऊन सन्मान केला. यावेळी शिवसेना पुणे शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, उपशहर उपप्रमुख शासन नियुक्त सदस्य विकी बहुमाने, ओबीसी जिल्हा प्रमुख पंकज खोदरे, शिवसेना नेते शक्तिदादा प्रधान, उपशहर संघटक दीपक कुलाळ, विभाग प्रमुख अक्षय तारू, आरिफ पटेल, शंतनू सरकार, राजाराम राजपूत, सागर शेळके, मनपा आरोग्य अधिकारी देसाई मॅडम, मुकादम लोखंडे आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येने सफाई कामगार महिला पुरुष शिवसैनिक नागरिक उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
मांजरीतील सर्व कचरा नियंत्रणात आणला व महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल सगळं महानगरपालिकेचं मी मनपूर्वक आभार मानतो. तसंच देशामध्ये आठवा क्रमांक, महाराष्ट्रात दुसरा क्रमांक आणल्याबद्दल सर्व सफाई कामगारांचे आभार मानतो आणि तसेच आमच्या मांजरीतील सर्व कचरा मुक्त केल्याबद्दल व प्रशासनाचे व महानगरपालिकेचे आभार मानतो. आणि व आमच्याकडनं शिवसेनेतील सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपल्याला पुढील काळात सुद्धा काही काम अडचणी आल्या असतील तर आम्ही त्यांचं काटेकोरपणे पालन करू. तसेच आमचे इथले मुकदम लांडगे साहेब असतील, नवले वहिनी असतील, यांच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. व हे आमच्या शिवसेनेकडनं छोटंसं एक किट आम्ही तुमच्या पुढील आरोग्यासाठी उपलब्ध करून वाटत आहोत. सगळ्यांचं पुढील आरोग्य निरोगी राहू यासाठी शिवसेनेच्या वतीने व प्रमोदनाना भानगिरे यांच्या वतीने हे किट सर्व शिवसैनिकांकडून शिवसैनिकांकडून देण्यात येईल. तसेच सर्व महानगरपालिका, वार्ड ऑफिस, मांजरीतील सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
तर हे खूप कठीण आहे आणि बर बऱ्याच इथं माझ्या आईच्या वयाच्या महिला आहेत, तरी त्या खरं तर तुम्हाला जेवढा पगार द्यायला पाहिजे तेवढा मिळत नाहीये. पण आपण दादा आपण वर आपल्या वरिष्ठांपर्यंत आपण निरोप देऊ की बाबा परिसर मोठा वाढलेला आहे, काम पण वाढलेलं आहे, याच्यामध्ये कसं काय.
अमरदादा घुले यांच्या माध्यमातून आज तुमची खरी जाण जी आहे ती अमरदादांनी या ठिकाणी तुमची बघितली की जेणेकरून देशामध्ये आठवा नंबर आपल्या महाराष्ट्राचा आला आणि महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा आपल्या पुण्याचं नाव आलं. ते औचित्य साधून जसं आता अभिजितदादांनी सांगितलं की जेणेकरून वरिष्ठ अधिकारी सगळ्यांचे सत्कार केले जातात, पण जे तुम्ही जे कष्ट करतात, तुम्ही सकाळी उठून सहाची ड्युटी असेल, सकाळी काही संध्याकाळी ड्युटी असेल, कचरा उचलता, झाडू मारताय, ही जी खरी जी स्वच्छता ही तुम्ही केलेली आहे. आणि आज त्या निमित्ताने अमरदादाच्या माध्यमातून शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीने प्रमोदनाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर या ठिकाणी सगळ्यांना सांगू इच्छितो की हा तुमचा सत्कार आहे, आमच्यासाठी खूप मोठा आमच्याकडे अभिमान आहे की आम्ही तुमचा सत्कार घेतोय आणि तुम्हाला तुमच्या ज्या अडचणी असतील ती अडचणी आम्ही नक्की सर्व एकत्र बसून या ठिकाणी आम्ही दूर करू अशी मी गवाही देतो.
आम्ही गेल्या एक दोन महिन्यापासून यावर खूप काम करत आहे. कचरा सगळ्या भागातला कसा साफ केला जाईल, कुठं साचला नाही जाईल. आम्ही तुम्हाला दडपण देतो, थोडं प्रेशर देतो, पण हे आपल्या समाजासाठी जे आता आपण स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत ह्यात खरंच तुमचं कौतुक करण्याजोगं आहे. आणि हे कौतुक असंच तुमचं करत राहो, हे तुमच्याकडनं ही सेवा घडत राहो. आणि तुमच्या अडीअडचणीला आम्ही कायम शिवसेना, प्रमोद नाना भानगिरे, अमरदादा, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. काही असतील तुमच्या समस्या आम्हाला थेट सांगा, आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि असंच तुमच्या हातून या समाजाची, इथल्या परिसराची स्वच्छता असेल किंवा यांची सेवा करण्याचा जो योग आहे तो तुमच्यामार्फत घडत आहे. तुमचे खरंच मी आभार मानतो.
याचे खरे मानकरी हे वरिष्ठ लेवलचे अधिकारी नसून याचे अहोरात्र तुम्ही काम करता, रस्त्यावर उतरून जे स्वच्छ पुणे शहर ठेवण्याचं काम करता, याचे खरे मानकरी तुम्ही आहात. आणि आम्हाला अशी पण खात्री आहे की तुम्ही जे कंत्राटी कामगार आहात, या कंत्राटी कामगारांमुळे हा म्हणजे स्वच्छ परिसर राहतो. आणि तुम्हाला जर ऑन रोल केले तर आम्हाला अशी खात्री आहे की भारत देशात पहिला आणि महाराष्ट्र राज्यातही पहिला तुम्ही नंबर आम्हाला आणून देताल, आम्हाला अशी खात्री आहे.